श्रीरामपूर तालुक्यामध्ये बारावीच्या परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून प्रथम, द्वितीय क्रमांक प्राप्त करून तसेच आपल्या गावाचं आणि शिक्षण घेत असलेल्या शाळेचं नाव उंचावणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचं श्रीरामपूर तालुक्याचे आमदार श्री लहुजी कानडे यांनी पुष्पहार, श्रीफळ आणि शाल देऊन सत्कार केलाय. कुमारी हर्षदा शिवाजी वायदंडे या विद्यार्थिनीनं J T H junior college Belapur कला शाखेमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल आमदार लहुजी कानडे यांनी सत्कार केला. ग्रामीण भागातील तसेच शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या. यावेळी आमदार लहुजी कानडे, माऊली मुरकुटे, सचिन गुजर तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
साक्षीदार ठेवा आम्हाला, म्हणजे आम्ही त्याच्याकडे बघू काय, परंतु फसू नका, त्या भामट्यांच्या नादी लागू नका. ओके, कुणालाही कुठल्याही ऍडमिशनचा काहीही प्रश्न असेल, तुमचा आमदार म्हणून तुम्ही तो आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मदत करू, जरूर मदत करू, परंतु तुमची फसवणूक होता कामा नये. आज मुद्दाम या दोन गोष्टी तुमच्या कानावर घालण्यासाठी आपल्याला बोलावलेलं आहे. मी सुरुवातीला आपल्या सर्वांच्या साक्षीने आमचे मित्र जे अमृत महोत्सव त्यांचा उद्या साजरा होतोय, त्या आदरणीय कोंडीराम मामा मुंडेंचा सत्कार मी आमच्या सर्व मित्रांनी करावा अशी त्यांना पहिल्यांदा विनंती करतो. त्यानंतर आमचे दुसरे मित्र नवनाथजी कुताळ.